आलं, बाहेर आणलं आणि जेवढं जमल तेवढंच पसारा सुद्धा आमच्या आईला घेऊन दिला नाही. शेवटी आई अक्षरशः रॉकेलचा कॅन घेऊन बसलेली, कारण जाणार कुठं, आसरा मिळाल्याशिवाय कुठं जायला त्यांना हे नव्हतं. नमस्कार, मी संगीता निकम. जे नगरपालिकेच्या पाठीमागं घरं होती, निकम परशुराम निकमांचं, चव्हाणांचं, साठ्यांचं, जे नगरपालिकेच्या ज्यांच्या ज्यांच्याकडं सत्ता आहे किंवा सत्ताधारी पक्ष कोण कोण आहेत किंवा ज्यांना आमच्या घराची जागा घशात घालायची होती त्यांनी सगळ्यांनी मिळून कसं कट कसा कट कारस्थान रचून आमचं घर पाडलं. एकमेव एकच कारण, यादव साहेबांनी आम्हाला पंचेचाळीस ते सत्तेचाळीस वर्षापूर्वी ते घर दिलं होतं. आम्ही अगदी छोटं छोटं होतो त्यावेळी दिलेलं. सत्तेचाळीस वर्ष माझे आई वडील तिथं म्हातारी झालीत, आम्ही म्हातारी होत आलो त्या घरामध्ये. ते घर कसं पाडलं, काय केलं, कोर्टामध्ये आमची केस चालू असताना कोर्टाचा निकाल रात्री पावणे आठ ते आठ वाजता दिला. शक्यतो कोर्ट कसं सहा नंतर बंद होतंय. अट्टल गुन्हेगारांना किंवा बलात्कार किंवा दरोडे, खून ह्या प्रकरणासाठी उशीरपर्यंत कोर्ट चालू असते. पण आम्ही सर्वसामान्य माणसं इतके गुन्हेगार मोठे झालो की आठ वाजेपर्यंत कोर्ट चालू राहिलं. आठ वाजता आम्हाला कोर्टाने निकाल दिला. घर पाडलं. घर पाडत असताना पोलिसांच्या सगळ्यांच्या आम्ही पाया पडत होतो. आम्ही घर आमचं काढून उतरून नेतो म्हणून ऐकलं नाही. जमल तेवढाच पसारा बाहेर काढला. भर पावसात सगळ्यांचे देव बसले दसऱ्याचे आणि माझ्या आईचे देव सगळे मातीखाली घातलेत. चार गाठोडे, चार कपडे हे बाहेर काढलं, बाकी सगळं सामानावर बुलडोजर फिरवला. माझ्या आईचं दहा बारा तोळं सोनं होतं त्यामध्ये, ते सोनं माळ्यावर ठेवलेलं चोरांच्या भीतीनं. ते आम्ही सगळं भर पावसात, कडाक्याचा पाऊस, वीज वारा चालू होता, सगळी जण आपापल्या आसऱ्याला होते आणि आम्ही आईचा पसारा पावसात गोळा करत होतो. ही जी अवस्था आहे ही सर्वसामान्य लोकांची होत्या आणि ही अवस्था सत्ताधारी माणसांना कुणालाही दिसली नाही त्यावेळी. एवढ फक्त एवढाच की विद्याताई गावात नव्हत्या, त्यांनी मात्र मला फोन करून सांगितलं, बाळ काळजी करू नकोस, आम्ही आहे तुला. अभिजित सरांनी सांगितलं, वर्षा आहे, वर्षा पवार आहे ती उभारलेली, ती आली बिचारी, जेवण घेऊन आली. का तर पावसात सगळं अंथरुण जेवण सगळं भिजलेलं, ती बिचारी जेवण घेऊन आली. म्हणजे आपल्याला माणुसकीला जिंकवायचं आहे का पैशाला जिंकवायचं आहे हे आपल्या सर्वसामान्य लोकांच्यावर अवलंबून आहे. घर पाडत असताना आम्ही अक्षरशः सगळ्यांना विनवण्या केल्या, पोलिसांना केल्या, सगळ्यांना केल्या. हा, मी जरा त्यांच्यातली धडाडीची मुलगी आहे म्हणून माझ्यावर प्रत्येकाचं वॉच होता. ह्यांनी कशाच आमच्यावर सूड उगवला हा मला माहित नाही. राजकारण सर्वसामान्य लोकांच्यात घेऊन सर्वसामान्य उद्ध्वस्त झाला तरी यांना काय फरक पडत नाही. त्यामुळं कोण आहे आणि आपल्याला कोण पाहिजे हे आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. घर पाडत असताना वार्ताहर अख्खं त्या दिवशी प्रत्येक चॅनलचा वार्ताहर फिरायला गेलेला, म्हणजे यांनी किती सेटिंग मोठी लावलेली, पोलीस बंदोबस्त मोठा होता, लेडीज कॉन्स्टेबल भरपूर होते. आणखीन सकाळी सरकारी नोकरदार अकरा बारा वाजले तरी ऑफिसमध्ये येत नाहीत, पण साडेसातला सकाळी पहाटे साडेसातला माझ्या आईचं घर पाडायला आलीत. आई अक्षरशः रडत होती, पप्पा बेशुद्ध पडले, त्यांना चक्कर आली, तरी त्यांना क्यू आली नाही. पप्पांना उचलून आमच्या बाहेर आणण्यात आलं. बाहेर आणलं आणि जेवढं जमल तेवढंच पसारा सुद्धा आमच्या आईला घेऊन दिला नाही. शेवटी आई अक्षरशः रॉकेलचा कॅन घेऊन बसलेली, कारण जाणार कुठं, आसरा मिळाल्याशिवाय कुठं जायला त्यांना हे नव्हतं, तरी पण ऐकलं नाही. एकाकडं पुढे पुढून म्हणत आम्ही सगळा पसारा काढतो म्हणत पुढचा काढल्यासारखा केला आणि पाठीमागून बुलडोजर लावला. घराचे पत्रे वाशे सगळं गोळा करून तिने विकलं. आणि आईच्या दागिन्यासाठी आम्ही संध्याकाळी पावसात भिजून पुढच्या शेडमध्ये बसलो असताना आईला म्हटलं, आई दागिने घेऊन काय करायचं नाही, आपण दागिने सगळे तुझे मोडूया आणि कुठं तर घर घेऊया एखादं जुनं, तिथं राहावा. म्हातारपणी ही अवस्था आपल्याला बघवणार नाही म्हणताना मग म्हटली माझे दागिने माळ्यावर आहेत. आता याने माळा मातीत घातला, कुठं दागिने. दुसऱ्या दिवशी आम्ही एका वार्ताहरला बोलवलं, म्हणला माझ्या आईचं दागिने गेल्यात, आम्हाला जरा उकळून द्यायला लावा. आम्ही तीन दिवस माती चाळली पण आम्हाला काही आमच्या आईच्या दागिन्याचा डब्बा सापडला नाही. आम्ही पण बहिणी बहिणी पाच जणी असून आमच्या पोरांच्या बारशातने आलेलं बारीक सारीक बारीक सारीक ते पण आईबशी ठेवलेलं, का तर असून तिकडं कुठं तर काय तर उपयोगी येते म्हणून ते सुद्धा त्यामध्ये गेलं. पोलीस स्टेशनला गेलो आम्ही तक्रार करायला, तर पोलिसांनी म्हटले सरकारी नोकरदाराच्या विरुद्ध आम्ही तक्रार घेत नाही. तिथून एस पी ऑफिसला गेलो, एस पी ऑफिस मध्ये आम्हाला सांगितलं तुम्ही त्या जयसिंगपूरमध्ये मॅडम आहेत त्यांच्याकडे जावा. जयसिंगपूरमध्ये मॅडमला घे तिथे गेल्यानंतर त्यांना फोन लावला, तिथून मॅडम असं असं झालंय. मॅडम म्हटले सरकार नोकरदाराच्या विरुद्ध आम्ही तक्रार घेत नाही, आम्ही कुणाकडे तक्रार करायची. शेवटी ते दागिन्यांचं आम्ही कोर्टात केस चालू आहे तिथे हे केलं. कोर्टात आमचा अर्ज सुद्धा अजून मंजूर केला नाही. का तर ह्यांच्यामुळं, म्हणजे सत्ताधाऱ्यांचं कुठं चार मंत्र्यासनी भेटलो मी माझ्या आईच्या घरासाठी, दोन खासदारासनी भेटलो, दोन तीन आमदारासनी भेटलो, पण काय उपयोग झाला नाही. पैशापुढं कुणाचं काही चालत नाही. पैसा म्हणजे सत्ता आहे. त्यामुळं आता कुणी किती मटण खावा, काही खावा, काय करा, पण योग्य त्या माणसाला मत देऊन आपलं संरक्षण करायला योग्य तो माणूस आणा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. एवढं करून पण सगळं झालं नाही. त्यांनी शेवटी काय केलं, माझा पहिला ऍक्सिडेंट घडवून आणला. कोल्हापूरमध्ये फोर व्हीलरनं धडकून गेला, हात हे झाला. मला वडगावला येत नव्हतं, येता येत नव्हतं, तरी पण मी तसंच पोराला घेऊन आलो आम्ही. पप्पासनी दवाखान्यात नेलं आमच्या. तिथून पुढं त्यांना समजणार आपण कुठं हाय, काय हाय, घर कसं पाडलं, अजून पण त्यांना समजत नाही आपलं घर पडलंय. कधी कधी म्हणतात पत्रा गळतोय बाळ, पत्र्यावर आपण स्लॅब नाहीतर काय तर टाकूया काय. कधी म्हणतात त्या शिवला विचारूया का, हे शिवला तर त्याला हृदय आहे का नाही ते पण माहित नाही. कारण शिवला आम्ही लई विनंती केली. त्या ह्यांच्या सगळ्या जमिनी विमिनी सगळ्या जर चेक केल्या, आम्हाला काही आम्हाला प्रॉपर्टी नको ते काय नव्हती. माझ्या आई वडिलांनी फक्त आसरा पाहिजे होता, आणि जो आसरा यादव साहेबांनी दिला होता तो काढून घेतला. विद्याताई बोललेत, बाळ का काळजी करू नकोस. अभिजित गायकवाड सर पण आम्हाला पहिल्या दिवसापासून म्हणतात आहे, आम्ही प्रत्येक वेळी वरचेवर आम्हाला सल्ला देत आले, हे असं करा ते तसं करा, त्यांचा आम्हाला आधार आहे. हे सगळे आधार देतात, त्यामुळे आम्हाला यादव साहेबच आमच्या पाठीशी असल्यासारखं वाटतात. त्यामुळं अजून आम्ही आशेवर आहे. परवा कोर्टाची तारीख होती, कोर्टाची तारीख दिली ती आम्हाला, कोर्ट कोर्टाच्या समोर आम्हाला तारीख दिली, पण आई कोर्टात गेल्यानंतर ती तारीख परस्पर त्यांनी कधी बदलली, इलेक्शन नंतरची तारीख पडली दोन महिन्यानंतर. म्हणजे कोर्ट सुद्धा यांना मॅनेज होतंय, सरकार मॅनेज होतंय, कोर्ट मॅनेज होतंय, हे काय वाटतं ते सगळे मॅनेज होतात पैशा पुढं. बाप सर्वसामान्य लोकांना कुणीही नाहीये, सर्वसामान्यच माणूस आपल्याला असणार, आपली किंमत करणाऱ्या लोकांच्यात आणि लोकांनाच आणणं फार गरजेचं आहे. आई माझी काल पडली, तिची कंबर पूर्ण बसले, तिला उठता येत नाही, बसता येत नाही, दोन दिवस झालं झोपून आहे. आम्ही आपलं तिकडनं यायचं, आईचं बघायचं, त्या नगरपालिकेकडे बघू वाटत नाही. नगरपालिकेच्या इमारतीमध्ये आमच्या घराची जागा येत नाही. मी पहिला एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला होता, तर तो व्हिडिओ सुद्धा कसा कुणी काय केला त्याला बघू दिलेला नाही आजपर्यंत.
आमच्या घराची जागा कुणाला पाहिजे माहित नाही आणि त्याचं काय करणार आहे हे पण आम्हाला माहित नाही. पण आजपर्यंत जागेचा नकाशा किती वेळा त्या सीओनी बदलला, काय केला हे पण माहित नाही. कारण जागे जागेचा नकाशा किंवा त्याचा फोटो आजपर्यंत बाहेर आलेला नाही नगरपालिकेतनं किंवा कोर्टात सुद्धा त्यांनी सादर केलेला नाही. मी माहितीच्या अधिकाराखाली मागितला तरी पण मला दिलेला नाही आजपर्यंत. म्हणजे सगळी सत्ता यांची मनमानी, सगळी हिटलरशाही यांची, राजेशाही यांची. सर्वसामान्य सगळी लोक फक्त ह्यांनी म्हणतील तसं नाचलं तर ठीक आहे, नाही त्यांना उद्ध्वस्त करायला सुद्धा हे काही करत नाहीत. आणि ह्यांना माझी एवढी अडचण आहे की का तर निकमांच्यातलं बोलणारी मी एकटीच आहे. बाकी यांना घाबरवणं, ह्यांना पप्पांना आमच्या किती घाबरवलं, त्यांनी काय वाटतं ते सांगितलं, भावाला हे केलं का तर गरीब लोक आहेत म्हणून. सत्ताधाऱ्यांनी दखलच घेतली नाही कुणाला, सगळ्यांना विनवण्या केल्या, कोण एकही आलं नाही. आता मतं मागायला सगळीकडे येतात. सत्ताधाऱ्यांनी कुणी हे घेतली नाही. मी दोघा तिघासनी भेटायला गेल्यावर ती म्हणली सरकारकडे हे आहे त्यामुळे सरकार करणार. आता त्या घराच्या जागा तर हातच्या ह्याला आरसा कशाला दिसलच की इमारत नगरपालिकेची कुठवरी, त्यांनी आमचं घर कसं पाडलं, घराचं फोटो बिटो सगळं आहेत, त्यातलं सामान काढलेलं आहे, सगळं त्यांनी घालवलेत आणि दागिने सुद्धा घालवल्यात. त्या दागिन्यांसाठी तर अक्षरशः माझी तक्रार सुद्धा पोलीस स्टेशनला घेतली नाही, एस पी ऑफिसला घेतली नाही, डीवायएसपी तिकडे घेतली नाही, माझी तक्रार सुद्धा कुणी घेतली नाही, तक्रार सुद्धा माझी कुणी घेतली नाही.